जय श्रीराम, जय श्रीराम. सत्यधर्म आणि मर्यादेचं प्रतीक प्रभू श्रीराम. त्याच उत्साहात, त्याच जल्लोषात पुणे जिल्ह्यातील सर्वात भव्य श्रीराम नवमी उत्सव सन 2025 रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता श्रीराम नवमी उत्सवानिमित्त भव्य दिव्य शोभायात्रा आणि पालखी सोहळा आपल्या चाकण शहरामध्ये आयोजित केला आहे. या मंगलमय दैदिप्यमान सोहळ्यात रामनामाचा गजर करण्यासाठी प्रभू श्रीरामांच्या भव्य दिव्य शोभायात्रेसाठी पालखी सोहळ्यात आपण सहभागी व्हावे ही आपणास नम्र विनंती. आयोजक समस्त ग्रामस्थ चाकण पंचक्रोशी. धन्यवाद.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.